भाजप पा अतिशय घातक पक्ष आहे अतिशय घातक विचार आहे भाजप पा लोक नेत्याला कधीही जास्त दिवस जवळ ठेवत नाही भाजपचे पा साधे कार्यकर्ते सुद्धा अजितदादांच्या विरोधात बोलायला लागले म्हणजे आश्चर्य आहे पुरोगामी विचारने तर साहेबांबरोबर होते पण तो दरारा भाजप बरोबर गेल्यानंतर कमी झाला आहे आज एक विधान देखील एक समोर शिरूर लोकसभेचा आढावा घेण्यात आला होता भाजपकडून त्याच्यामध्ये सुरुवातीला जेव्हा पक्ष फुटला तेव्हा आम्ही म्हणालो होतो भाजप लोक नेत्याला कधीही जास्त दिवस जवळ ठेवत नाही आणि ठेवलं तरी त्यांची ताकद राजकीय ताकद ही कमी केली जाते अजितदादांच्या बाबतीत तेच होताना आपण सगळेजण बघतोय भाजपचे नेते वागण्यावरनं दादांना दुजाभाव करत आहेत याचा काही प्रमाणात अंदाज हा आपल्याला आलाच आहे आता नेते तर करतच होते पण भाजपचे साधे कार्यकर्ते सुद्धा दादांच्या विरोधात बोलायला लागले म्हणजे आश्चर्य आहे त्या दादांच्या समोर अजित दादांच्या बद्दल बोलणं हे अनेक लोक टाळत होते कारण त्यांचा एक वेगळा दरारा होता जे जेव्हा पुरोगामी विचारनेते साहेबांबरोबर होते पण तो दरारा भाजप बरोबर गेल्यानंतर कमी झालाय असं वाटतं त्यामुळे भाजप बरोबर दादा राहिले तर ता त्यांना वीसच सीट या लढाव्या लागतील पण मग एक रणनीती भाजपची आणि दादांची असू शकते तर भाजपची असू शकते की दादांना वेगळं करायचं आणि दादांच्या कडनं प्रत्येक ठिकाणी वेगळा उमेदवार उभा करायचा आणि तो उमेदवार कुठेतरी आदरणीय पवार साहेबांचा जो पक्ष आहे त्या पक्षाचे जे उमेदवार असतील त्या उमेदवाराचे मतं खाईल असं रणनीती भाजपची असावी पण ही रणनीती भाजपची असली तरी अजितदादांचे जे आमदार आहेत ते काय खुले नाहीत त्यांना माहितीये की भाजप काय लेवलला जाऊ शकतं त्यामुळे भाजपली काही विचार केला तरी आमदार त्यांचा त्यांचा विचार त्या ठिकाणी करतील आणि येत्या काळामध्ये आपल्याला अजितदादांची अजून राजकीय ताकद कमी भाजप करत असताना बघायला मिळेल आपल्या नेत्याविषयी पक्षाच्या संपर्कात असतील असं भाजपच्या संपर्कात असेल कुणी शिंदे गटाच्या संपर्कात असेल कुणी आमच्या संपर्कात असेल तर ज्या पद्धतीने ते पूर्वी दादांची बाजू घेताना आपण बघत होतो लोकसभेचं इलेक्शन झाल्यानंतर तसं काय होताना दिसत नाही पण भाजप अतिशय घातक पक्ष आहे अतिशय घातक विचार आहे त्यामुळे राजकीय दृष्टिकोनातून दादांना अजून मोठ्या प्रमाणात अडचणीत आणण्याचा प्रयत्न हा भाजपकडनं केला जाईल असं वाटतं